नमस्कार, तुम्ही पाहत आहात Sugamya Kranti YouTube channel Madhav Gaikwad. बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, माननीय मुख्यमंत्री म्हणजे माजी मुख्यमंत्री आणि आताचे कॅबिनेट मंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या मुख्यमंत्री कालखंडामध्ये त्यांनी अत्यंत लोकप्रिय योजना ते घेऊन आले आणि त्या लोकप्रिय योजनांच्यामुळे त्यांना फार मोठा फायदा झाला. अर्थात तिन्ही पक्षांना फायदा झाला, भारतीय जनता पार्टी, अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना. एकनाथ शिंदे साहेब ज्या योजना घेऊन आल्या त्या अत्यंत लोकप्रिय योजना झाल्या. त्या लोकप्रिय योजनांच्यामुळे भरभरून लोकांनी या तिन्ही पक्षाला मतदान केले व भारी बहुमताने हे सरकार सत्तारूढ झाले. तर अत्यंत लोकप्रिय जी योजना जी आता सध्या चालू आहे ती मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. अर्थात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेमुळे जरी विरोधक काही म्हणत असले तरी या योजनेमुळे महाराष्ट्रातील ज्या मध्यमवर्गीय स्त्रिया आहेत, ज्या गरीब स्त्रिया आहेत, ज्या मागासवर्गीय स्त्रिया आहेत, भटकेमुक्त जातीमध्ये असतील आणि ज्यांची ज्यांचा हातावर पोट आहे, रोजंदारी करणाऱ्या स्त्रिया आहेत, अशा महिला अत्यंत खुश झाल्या होत्या. कारण की दीड हजार रुपये जरी खात्यामध्ये आले तरी त्या महिलांना एक आधार मिळाला आणि ग्रामीण भागामध्ये असणारे अनेक असे कुटुंब आहेत की नवरा दारुडे आहे, नवरा काम करत नाही आणि घर खर्चाला पैसे नाही आणि अशा परिस्थितीमध्ये रोजगाराला जाणारी बाई आहे किंवा अशा अत्यंत गरीब समाजातील जे ज्या स्त्रिया आहेत त्यांच्या खात्यामध्ये ज्यावेळेला दीड हजार येतात त्यावेळेला त्या महिलांना निश्चितपणे आनंद होतो आणि त्याच वेळेला ती महिला निश्चितपणे एकनाथ शिंदे यांना त्यांना त्यांची आठवण काढीत असणार हे खरं आहे. तर अशी ही लाडकी बहीण योजना जरी सरकारच्या तिजोरीवर मोठा ताण पडला पडत आहे तरी ही योजना सध्या चालू आहे. परंतु माननीय मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे साहेबांनी अत्यंत दुसरी एक अत्यंत चांगली योजना काढली होती, आनंदाचा शिदा. आता हा आनंदाचा शिदा काही महत्त्वपूर्ण असणाऱ्या सणांच्या निमित्ताने, दिवाळी, दसरा आणि वेगवेगळ्या मोठ्या सणांच्या निमित्ताने आनंदाचा शिदा म्हणून किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या दिनी हा आनंदाचा शिदा महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील जे गरीब लोक आहेत, जे वंचित लोक आहेत किंवा दारिद्र्य रेषेखालील ज्यांचे कार्ड आहेत, अशा लोकांना जो आनंदाचा शिधा देण्यात आला होता ती योजना देखील अत्यंत महत्त्वाची होती आणि त्या योजनेमुळे देखील अनेकांना फायदा झालेला आहे आणि अनेकांची दिवाळी, अनेकांचे सण चांगल्या पद्धतीने साजरे झालेत आणि त्याच वेळेला त्या लोकांनी एकनाथ शिंदे यांची आठवण निश्चितपणे काढलेली आहे, हे कोणालाही नाकारता येणार नाही. कारण की ग्रामीण भागामध्ये असतील, गरीब स्त्रिया असतील, महिला असतील, रोजगार असतील, रोजगारांवर काम करणाऱ्या महिला असतील किंवा भटक्यामुक्त जातीमधील मागासवर्गीय वंचित घटकातील महिला असतील, त्या वेळेला ज्या वेळेला दीड हजार त्यांच्या खात्यामध्ये सणासुदीच्या निमित्ताने जमा झाले आणि त्याच वेळेला आनंदाचा शिधा की ज्या एका त्या पाकिटमध्ये असणारा रवा असेल, साखर असेल, डाळ असेल, तेल असेल आणि लागणाऱ्या जे छोट्या मोठ्या जी सण साजरा करण्यासाठी, गोडधोड करण्यासाठी लागणारे जिन्नस असतील त्या पाकिटामध्ये दिल्या जात होत्या, त्याला आनंदाचा शिधा म्हटलं जाता म्हटलं जात होता. आणि निश्चितपणे त्या लाडक्या बहिणीचे दीड हजार रुपये आणि हा आनंदाचा शिधा हा ज्या वेळेला सणासुदीच्या निमित्ताने घरोघर जात होता तर त्यावेळेला निश्चितपणे घरोघरी आनंद साजरा, आनंद महिलांना आनंद होत होता आणि महिलांचा वर असणारा जो ताण होता, महिलांना जी काळजी होती की आपल्या लेकराबाळांना या सणासुदीला आपण काय गोडधोड करणार आहोत आणि ती काळजी दूर होत होती. आणि त्यानिमित्ताने महिला, गरीब महिला आणि जे मागासवर्गीय असतील, भटकेमुक्त जमाती असतील, रोजगारावर जाणाऱ्या महिला असतील, तर दारिद्र्य रेषेखालील सर्वच महिला या आनंदाच्या शिधामुळे आणि त्या लाडकी बहीण योजने आलेल्या दीड हजारामुळे निश्चितपणे सुखावून जात होत्या आणि त्यांचा सण चांगल्या पद्धतीने साजरा होत होता, हे कुणालाही नाकारता येणार नाही. आणि त्याच वेळेला ही सगळी मंडळी एकनाथ शिंदे साहेबांची आठवण निश्चितपणे काढत होते. तर बंधू आणि भगिनींनो, मुख्यमंत्र्यांनी त्यावेळेला त्यांनी एक चांगली योजना काढली होती, एक राज्य एक गणवेश, म्हणजे शाळेच्या संदर्भामध्ये किंवा मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा ही योजना देखील त्यांनी काढली होती. आणि त्यावेळेला ग्रामीण भागातील असणाऱ्या ज्या शाळा आहेत, ज्या जिल्हा परिषद शाळा असतील, ज्या जिल्हा परिषद शाळा असतील किंवा सरकारी ज्या शाळा आहेत, त्या शाळांच्यामध्ये एक चांगलं नूतनीकरण झालं, शाळेची रंगरंगोटी झाली, शाळांच्या आवारामध्ये चित्र काढण्यात आली आणि स्वच्छता झाली आणि छोट्या मोठ्या गोष्टी त्या योजनेच्या निमित्ताने शाळेमध्ये झाले आणि शाळेचं वातावरण निर्माण चांगलं झालं, गाव पण चांगलं दिसायला लागलं आणि गावच्या मुलांना, पालकांना आणि यांना एका प्रकारचा एक हुरूप आला होता. त्या शाळा जरा थोड्या प्रमाणात चांगल्या प्रकारच्या सुधारल्या होत्या. तर अशा योजना माननीय एकनाथ शिंदे हे घेऊन आले होते. परंतु आता बाकी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आनंदाचा शिधा जो होता तो आनंदाचा शिंदा शिधा यावर्षी मिळणार नाही अशी शक्यता निर्माण झालेली आहे. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा ही योजना देखील बंद होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे एक राज्य एक गणवेश अशा पद्धतीने एकनाथ शिंदे हे अत्यंत चांगल्या योजना घेऊन आले होत्या. त्या योजना बाकी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या हे काही प्रमाणात काही काही योजना बंद करत आहेत, कारण की त्यांच्यापुढे कुठलाही पर्याय नाही. कारण लाडकी बहीण योजना आता सध्या बंद हे सरकार करू शकत नाही, कारण महानगरपालिकांच्या निवडणूक आहेत, जिल्हा परिषदांच्या निवडणूक आहेत आणि ही लाडकी बहीण योजना सध्या तरी हे सरकार बंद करू शकत नाही. आणि मग ही योजना चालवण्यासाठी तारेवरची कसरत माननीय देवेंद्र फडणवीस, माननीय अजित पवार यांना करावी लागत आहे, हे बाकी संपूर्ण महाराष्ट्र पाहत आहे. परंतु सध्या तरी ही योजना चालू आहे आणि या योजनेचा खरोखरच महिलांना एक चांगल्या प्रकारचा फायदा होतो आणि ग्रामीण भागामध्ये असेल तर एक अर्थगतीला देखील चालना मिळालेली आहे. अर्थगतीला देखील ग्रामीण भागामध्ये या दीड हजार योजनेची घरोघरी महिलांच्या नावावर जे दीड हजार रुपये जातात काही प्रमाणात का होईना, पण अर्थगती ग्रामीण भागातल्या अर्थगतीला थोडीशी चालना मिळालेली आहे. तेव्हा ही योजना सध्या तरी बंद हे सरकार करू शकत नाही, कारण महानगरपालिका आणि जिल्हा परिषदांच्या पंचायत समितीच्या निवडणुका डोळ्यासमोर असल्यामुळे ही योजना सध्या बंद होणार नाही. परंतु ही योजना चालवण्यासाठी आणि या योजनेमध्ये पैसा पुरवण्यासाठी बाकी एक अत्यंत चांगली योजना होती आनंदाचा शिदा, ही योजना बाकी बंद झालेली आहे असं आपल्याला ऐकायला मिळते. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा किंवा एक गणवेश एक अशा अशा योजना काही योजना महत्त्वाच्या योजना होत्या त्या बाकी आता बंद सरकार करत आहे. आणि मग या संदर्भामध्ये शिवसेनेचे नेते म्हणजे शिवसेना माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे नेते अंबादास दानवे हे म्हणतात की योजना बंद करणारे चालू सरकार, अशा पद्धतीची आपली प्रतिक्रिया शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे अंबादास दानवे यांनी म्हटले आहे की योजना बंद करणारे चालू सरकार. तर अशा पद्धतीचा आनंदाचा शिदा जो आता दिवाळीच्या निमित्ताने जो आला असता तो खूप बरं झालं असतं. सरकारने खरं म्हणजे आता जो पूरग्रस्त जो प्रचंड पूर झालेला आहे, जो प्रचंड पाऊस पडलेला आहे, शेतकऱ्यांची दैना झालेली आहे, शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे, शेतकऱ्यांच्या जमिनी वाहून गेलेल्या आहेत, शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झाले आणि मग त्या शेतकऱ्यांना मदत करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी अनेक संस्था अनेक दानशूर लोकं पुढे आलेले आहेत. तेव्हा हे करत असताना बाकी सरकार बाकी वारेमाप मोठे पानाचे पानं भरून जाहिराती खर्च करतं, जाहिरातीवर जाहिरातीवर प्रचारावर जे खर्च अनाठाई खर्च होतो तो खर्च बंद केला. बाबा मंत्र्यां मंत्र्यांनी काही काटकसर केली तर काही अशा पद्धतीने काटकसर करून किंवा जाहिरातीवर प्रचंड खर्च न करता किंवा फर्निचरवर बंगल्यांवर खर फर मंत्र्यांचे बंगले, मोठ्या मोठ्या अधिकाऱ्यांचे बंगले, त्यांच्या गाड्या घोड्या याच्यावर जो होणारा खर्च तो जर टाळला तरी देखील ही योजना सरकार चालू ठेवलं असतं आनंदाचा शिधा, तर आनंदाचा शिधा चालू ठेवला असतं तर खूप बरं झालं असतं असंच या ठिकाणी वाटतंय. आणि ह्या आनंदाच्या शिद्या आनंदाचा शिधा जो एकनाथ शिंदे साहेबांनी तो योजना चालू केली होती, त्याच्यामध्ये ते त्यांचं एक भावनिक पण नातं आहे की माननीय एकनाथ शिंदे यांचे शिवसेना हे माननीय बाळासाहेब ठाकरे यांना आपले प्रमुख मानतात, त्यांना ते आपले दैवत मानतात. तर आणि त्याच खालोखाल ठाणे जिल्ह्याचे जे शिवसेनेचे प्रमुख होते ते आनंद दिघे साहेब यांना देखील एकनाथ शिंदे साहेब व त्यांची शिवसेना हे एक त्यांचे आदर्श मानतात, हे त्यांना गुरु मानतात आणि त्यांचं एक एक प्रकारचं ते दैवत आहे. तर ते आनंद दिघे साहेब यांच्या नावावरून हा आनंदाचा शिधा हे नामकरण या योजनेचं केलं असावे असे वाटते. आणि एक भावनिक एक नातं होतं आणि एक खरोखरच ही एक चांगली योजना होती. गोरगरिबांची सणसूद चांगल्या आनंदात जात होती या योजनेमुळे. आणि एक आनंद दिघे साहेबांचं नाव म्हणजे आनंद हे नाव या योजनेला दिलं होतं. तेव्हा एक चांगली योजना बाकी माननीय फडणवीस साहेबांनी बंद केलेली आहे. तेव्हा निश्चितपणे महिला या नाराज होतील असं वाटते. तर बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, अशा पद्धतीचे व्हिडिओ घेऊन मी आपल्यासमोर वारंवार येत असतो. तरी कृपया आपण माझ्या या व्हिडिओला लाईक करा आणि आपण जर पहिल्यांदाच हा माझा व्हिडिओ पाहत असाल तर आपण माझ्या सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad या चॅनलवरून सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.